आज मी तुम्हाला जेवणाला लज्जत आणणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी कैरीची झटपट होणारी चटणी दाखवणार आहे. अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने केली जाणारी कैरीची चटणी तुम्ही नक्की करून बघावी. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. खवलेलं खोबरं असेल तरी चालेल. आता त्यानंतर मी इथे घेते एक वाटी कैरीचे तुकडे. ताजी कैरी आपण साल काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. ही कैरी आंबट असल्यामुळे एक कैरी घेतलेली आहे. तर तुम्ही ना तुमच्या पसंतीनुसार याचे प्रमाण कमी अधिक ठेवू शकता. त्यानंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, काही आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्यामुळे चटणी अगदी चटकदार तयार होणार आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. यामध्ये मूठभर कोथिंबीरसुद्धा घालूयात. हिरव्या मिरच्यांचे प्रमाण तिखटानुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. चवीपुरतं मीठ घालून यामध्ये अर्धा चमचा साखरसुद्धा घातलेली आहे. आणि आता पाणी न घालता आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची आहे. बिना पाण्याची चटणी तयार केली की ती जास्त वेळ टिकते, त्यामुळे इथे मी पाणी वापरलेलं नाही आहे आणि अशी थोडीशी मोठीच ठेवलेली आहे. तुम्ही पाणी घालूनसुद्धा ही चटणी बनवू शकता. फ्रीजमध्ये साधारण 7 ते 8 दिवस तरी ही चटणी टिकते. शाकाहारी थाळीची शोभा वाढवणारी अशी ही कैरीची चटणी तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही ही चटणी चपाती, भाकरी तसेच डाळ भात, वरण भाताबरोबर सर्व करू शकता. घरात आता आपण कैरी आणतच असतो, तर लगेचच तुम्ही ही रेसिपी करून बघा. दुपारच्या जेवणामध्ये खायला खूप छान चटणी आहे, तर नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.